हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनल Speak English with Jayshree. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते मराठीतील स्वर आणि व्यंजनं इंग्रजीमध्ये आपण कसे लिहितात आणि त्याच इंग्रजीतील स्वरांचा आणि व्यंजनाचा वापर करून आपण इंग्रजीतील बाराखडी कशी लिहितात आणि वाचतात आपण हे पण शिकलो होतो. आपण इंग्रजीतील बाराखडीचा वापर करून कानामात्रा असलेली आणि कानामात्रा नसलेली शब्द किंवा नावे कशी लिहायची आणि वाचायची ते आपण शिकलो होतो. तर आपण आज शिकणार आहोत मराठीतील जोडाक्षरांचे नावे कशी लिहितात ते हे इंग्रजीमध्ये. काही काही जोडाक्षरे हे आपल्याला उच्चारायला सुद्धा अवघड जातात किंवा कठीण असतात, तर ते आपण इंग्लिशमध्ये कशी लिहितात तर ते आपण आज बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच युजफुल असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बेल बटन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल असणार आहे, कारण की याच्याने तुम्हाला कळणार आहे की जोडाक्षरे आपण जसे मराठीमध्ये लिहितो त्याच प्रकारे आपण ते इंग्लिशमध्ये कशी लिहायची आणि कशी वाचायची. मोस्ट ऑफ the time काय होते, आपण मराठीतील नावं जे असतो ते as it is English to Marathi आपण ट्रान्सलेट करतो किंवा लिहितो, कारण की आपली मराठी ही खूप जुनी भाषा आहे. सो त्याच्यामध्ये जोडाक्षरांचं प्रमाण मोस्ट ऑफ the नावांमध्ये जास्त असते. सो ॲट that time ती आपण चेंज नाही करू शकत, तर ती आपल्याला ॲज it is लिहावी लागतात. तर ती आपल्याला लिहिता आणि प्रोनाऊन्स करता आली पाहिजे इंग्लिशमध्ये, त्याच्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला मराठीतील स्वर आणि व्यंजनं किंवा क ख ग कसे लिहितात हे जर माहिती नसेल तर मी मागील व्हिडिओमध्ये ते तुम्हाला शिकवलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो प्लीज तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तुम्ही त्या कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करून घ्या. त्याविना तुम्हाला ही गोष्ट जी आहे जोडाक्षर इंग्लिशमध्ये लिहिण्याची ती तुम्हाला समजणार नाही, ती समजायला तुम्हाला थोडीशी अवघड जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता अ आ इ ई उ ए ओ औ अम आहा हे आहेत आपले मराठीतील स्वर. आणि ए साठी आहे ए, आ साठी आहे आ आ, I E साठी आहे I, E साठी आहे डबल ई. हे आहेत आपले सर्व इंग्रजीतील व्यंजनं. तर इथे नाव आहे मार्तंड. मार्तंड, मासाठी आहे MA, तंड. आता बघा त वरती रफार आहे, त्याच्यावरती एक अनुस्वार आहे, त्याच्यासाठी RTHAN, Martand. आता अनुस्वारसाठी आपण एन यूज केलेला आहे आणि डी साठी वापरलेला आहे, ड साठी वापरलेला आहे डी, मार्तंड. आता अशी शब्दाची फोड करून आपण हा मार्तंड हे नाव बनवलेलं आहे, MARTHAND. Hope so guys हे तुम्हाला समजलेलं असणार आहे. आपण हे करताना वरील आपण स्वरांच्या व्यंजनांचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये रफार आपण वापरलेला आहे. त साठी आहे RT.
नेक्स्ट आहे मल्हार. मल्हार, इथे ल अर्धा आहे आणि तो ह ला जोडलेला आहे. सो म साठी आहे MA, ल साठी आहे एल. इथे अ का नाही वापरला? कारण की ल हा छोटा आहे, त्याचा शॉर्ट साऊंड आहे. ल ल मल्ल असं नाही, मल्हार आहे, ल आहे म्हणून आपण फक्त एल वापरलेला आहे. एल. ह साठी आहे HA आणि आर साठी आहे R. MALHAR, Malhar. Hope so guys तुम्हाला मार्तंड आणि मल्हारची स्पेलिंग समजलेली असणार आहे. सो प्लीज याची प्रॅक्टिस करा. जेव्हा तुम्ही ह्या अवघड शब्दांची प्रॅक्टिस कराल तेव्हाच तुम्हाला ते बोलायला आणि समजायला इझी जातील आणि तुम्ही त्याचे इझिली प्रोनाऊन्स तुम्ही करू शकणार आहात. सो नेक्स्ट शब्द असणार आहे आपला. सो त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल की तुम्ही इझिली हे शब्द बोलू शकणार आहात आणि वाचून लिहू शकणार आहात. सो नेक्स्ट आहे स्वप्नील. स्वप्नील, इथे अर्ध स त्याला व जोडलेला आहे, प आणि त्याला न जोडलेला आहे. स्वप्नील, स्वप्नील. सो इथे स्वप्नील कसं बनलेलं आहे? स साठी आपण सेपरेट स घेतलेला आहे कारण की ते अ नाही, ते अर्ध स आहे म्हणून स. व साठी WA, प्नी, प्नी, PNI प्नी आणि एल साठी आहे ल, स्वप्नील. समजलं गाईज? होप सो तुम्हाला क्लिअर झालेलं असणार आहे की स अर्ध असल्यामुळे आपण तिथे फक्त एस घेतलेला आहे, अ हा त्याचा उच्चार आपण लिहिलेला नाही आहे. नेक्स्ट शब्द आहे अभिष्पा. अभिप्सा, सॉरी अभिप्सा हा शब्द आहे. अभिप्सा, अ, अ साठी आहे ए, बी साठी आहे BHI, प साठी आता प कसा आहे आपला अर्धाच आहे, पूर्ण स्वर आहे का त्याला नाही, म्हणून आपण फक्त प लिहिलेला आहे, पी, अ लिहिलेलं नाही, प अर्धा आहे म्हणून फक्त पी ल. शा, SHHA शा, अभिप्सा, अभिप्सा. आजकाल बरेच जण असे अवघड नावं ठेवत असतात म्हणून मग ह्यांचे स्पेलिंग पण थोडेसे अवघड असतात. मराठीमध्ये अवघड असतात, इंग्लिशमध्ये फक्त त्याचे आपल्याला ब्लेंडिंग करायचे. अभिप्सा. नेक्स्ट आहे स्वकीर्ती. स्वकीर्ती, स अर्ध स आहे त्याला व, कल आहे ईची पहिली वेलांटी आणि त, तला आता ईची दुसरी वेलांटी आहे आणि रफार सुद्धा आहे. काय आहे? तला ईची दुसरी वेलांटी आणि रफार सुद्धा आहे. स्वकीर्ती. सो स्वकीर्ती लिहिताना आपल्याला स अर्ध लिहायचं आहे. सो त्याच्यासाठी आहे एस अर्धच असणार आहे कारण की ते अ नसणार आहे त्याच्यासोबत, तो शॉर्ट साऊंड आहे स. व, व पूर्ण असल्यामुळे WA. कीर्ती, के साठी आहे KI कारण की ईची आहे छोटी वेलांटी. र्ती, आता इथे काय झालं आहे? र्ती, र ती, आधी र आलेला आहे मग त आलेला आहे म्हणून कीर्ती, र ती, कीर्ती, स्वकीर्ती.
होप सो गाईज, हे तुम्हाला कळालेलं असणार आहे. जर काही डाऊट जर असेल तर परत एक वेळा बाराखडी तुम्ही वाचा, तिची प्रॅक्टिस करा, तेव्हा तुम्हाला गोष्टी सोप्या जातील. नेक्स्ट आहे मृण्मय. मृण्मय, इथे मला जो आहे उकारही आहे आणि खाली एक हे सुद्धा आहे, त्याच्यात पोटात पाय आपण म्हणतो तसा प्रकार आहे. मृण्मय, MRU, मृसाठी आहे MRU. न, आता न अर्ध असल्यामुळे फक्त N लिहिलेला आहे, अ त्याचा जो स्वर असतो, साऊंड असतो तो लिहिलेला नाही. म, MA म आणि य साठी य आहे Y. Mrunmay, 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 Mrunmay. Guys clear आहे तुम्हाला हे सर्व? स्वकीर्ती आणि मृण्मय, स्वकीर्ती आणि मृण्मय हे थोडेफार मराठीमध्ये प्रोनाऊन्स करायला सुद्धा अवघड जातात, पण त्याचे स्पेलिंग खूप इझी असतात. नेक्स्ट आहे श्रीपर्ण. श्रीपर्ण, आता श्रीची स्पेलिंग आहे SH. श साठी काय वापरतो आपण? SH. Shri, री, REE, Shri हा एकच शब्द आहे, हा वेगळा नाही आहे. श्री, प, प साठी PA आणि र्ण, न वरती काय आहे? रफार आहे म्हणून न, अर्ध न. तुम्ही बघा तर आधी र येतो नंतर न असतो. Shriparna, SHREEPARN, Shriparna. Next आहे कृत्विक. कृत्विक, कला काय आहे? खालून एक उकार रफार असल्यासारखं कृत्विक आहे आणि त अर्ध आहे. क्रू, KRU, crew. त, त अर्ध असल्यामुळे फक्त आपण टी लिहिला, त्याच्यासोबत आपण ए जोडलेला नाही आहे कारण की त्याचा साऊंड शॉर्ट आहे. V, VI व आणि के साठी क, Kritvik, KRUTVIK, Kritvik. Shriparna आणि कृत्विक. होप सो गाईज तुम्हाला हे पण दोन शब्द क्लिअर झाले असणार आहे की आपण यांचा इंग्रजी मुळाक्षरांचा आणि व्यंजनांचा वापर करून, बाराखडीचा वापर करून आपण हे शब्द कसे बनवले. मोस्ट ऑफ त्याच्यामध्ये रफार आलेले आहेत किंवा मग काय आहे, जोड शब्द आहेत किंवा मग त्यांना उकारसुद्धा आहेत. नेक्स्ट आहे ऋतिक आणि मोक्ष. ऋतिक आणि मोक्ष, आता हे तुमच्यासाठी एक असाइनमेंट असणार आहे की तुम्ही हे मला यांचे शब्द आपण इंग्लिशमध्ये कसे लिहितो यांचे आन्सर मला लिहून पाठवा. बघूया बरं तुमचं नॉलेज कितपर्यंत अपडेट झालेलं आहे. So keep practicing. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला या ऋतिक आणि मोक्ष या दोघांची नावं व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.